याचं श्रेय म्हणजे जीवन वालीकर यांना जातं, कारण जीवन वालीकरनं वारंवार ह्या पी डब्ल्यू डी बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केला होता.
आता एवढे वर्ष आम्हाला रस्ता नव्हता, आता रस्ता झाला, आम्हाला एकदम बरं वाटला.
<laughs>
एवढी सुविधा केल्या ते आमच्यासाठी.
हा हा
आता एक पाणी येऊ दे आमच्यासाठी.
दहा ते पंधरा दिवसापूर्वी आम्ही जसं तुमची न्यूज झाली त्यानंतर आमच्या ठेकेदाराची निविदा पण झालेली होती, टेंडरही झालेला आहे, म्हणजे वर्क ऑर्डर झालेली आहे. त्यामुळे मग आम्ही कामास सुरुवात पण केली त्याला.
बस त्या कामामध्ये क्लिअरिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी मिळेल का?
नक्की नक्की. आपण ते क्युरिंग एकवीस दिवसाचं क्युरिंग झाल्याशिवाय आपण पुढे जातच नाही आणि पाऊस पण तसं चालू आहे, क्युरिंगचा विषय होतोय बरोबर.
बरं.
दहिसर ठाकूरपाडा आपण खड्डे वगैरे भरून सध्या तरी आपण मोटरेबल करतोय. जसं हे काम एक पंधरा ते वीस दिवसामध्ये ते कामही सुरू होईल.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण चौदा गावामधील बाळेफाटा ते नारवली ह्या रस्त्यावरती आहोत. ह्या रस्त्यावरती जे काम बंद होतं, जे संथ गतीनं काम चालू होतं किंवा पूर्णतः बंद होतं, कारण ठेकेदाराला ठेकेदाराच्या माध्यमातून हे काम बंद झालं होतं. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे जे कल्याण डोंबिवली शहराचे उपाध्यक्ष जीवन वालीकर यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून जे बातमीचं वार्तांकन केलं होतं, जे संबंधित पी डब्ल्यू डी म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रभाग क्रमांकचे पाचचे कार्यकारी अभियंता आणि शाखा अभियंता अनिलजी पवार यांच्यावरती जे गंभीर आरोप केले होते, आरोपाचं पूर्णतः त्यांनी खंडन करून हे जे काम संथ गतीने जे किंवा बंद आहे त्या कामाचं काही दिवसामध्ये काम चालू होईल असं त्यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आपल्याला प्रतिक्रिया दिली होती. त्याच अनुषंगाने आपण म्हणतो ना, बोले तसा चाले त्याशी वंदावी पाऊले, आणि त्याच उक्तीनुसार त्याच सुविचारानुसार त्या कार्यकारी अभियंता अभियंता पाटील आणि अनिलजी पवार शाखा अभियंता यांनी बाळेगाव ते नारवेलीच्या रस्त्याचं कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्यांच्या पुढाकाराने हा हे काम चालू झालेलं आहे आणि याचं श्रेय म्हणजे जीवन वालीकर यांना जातं, कारण जीवन वालीकरनं वारंवार ह्या पी डब्ल्यू डी बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केला होता. आणि जर हे काही दिवसामध्ये एका महिन्यामध्ये हे काम जर चालू झालं नाही तर आम्ही ह्या ठिकाणी अमर उपोषण करू किंवा या ठिकाणी मोर्चा आणू असं निवेदनसुद्धा जीवन शेठ वालीकर यांनी पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला दिलं होतं. त्याच अनुषंगाने बातमीचं वार्तांकन करून ह्या बातमीचा इम्पॅक्ट ह्या बातमीचा इम्पॅक्ट ह्या पी डब्ल्यू डीचे अनिलजी पवार शाखा शाखा अभियंता असतील किंवा पी डब्ल्यूचे पाटील असतील यांच्यावर झालेला आहे. आणि त्यांनी जसं आपल्याला बोललं होतं की अनुषंगाने या ठिकाणचं काम जे चालू होणार आहे. त्याच कार्यकालामध्ये एक महिन्याच्या आतमध्ये हे काम चालू झालेलं आहे आणि त्या कामाला आता एक महिना पूर्ण झाल्यानंतर एक महिना पूर्ण झाल्यानंतर ह्या बाळेगाव ते नारवलीचा रस्ता पूर्णतः छानसा बनेल आणि त्याच अनुषंगाने ह्या कामाचं श्रेय म्हणजे जीवनशेठ वालीकर आणि येथील चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीला जातं आणि त्यांच्या प्रयत्नाला प्रयत्नाचं हे यश म्हणावं लागेल. घरं बांधले, मोठे मोठे बंगले बांधलेत, पण त्या ठिकाणी रस्ते नव्हते. आता रस्त्याची सुविधा खूप छान होते. कसं बघताय याकडं आणि सन्मान्य खासदाराचे कसे अभिनंदन करणार आहात, कसं बघताय, काय सांगाल?
आता एवढे वर्ष आम्हाला रस्ता नव्हता, आता रस्ता झाला, आम्हाला एकदम बरं वाटला.
हा हा
आ, रस सुविधा केल्या ते आमच्यासाठी.
हा हा
आता एक पाणी येऊ दे आमच्यासाठी.
पाणी नाहीये.
हां,
अच्छा, पाण्यासाठी काय नियोजन केलेलं आहे या चौदा गाव?
आल्यात गावात आल्यात ना, आमच्या इकडे नाही आले अजून.
बरं बरं बरं
हां, एवढी एक सुविधा होते आमच्यासाठी.
बरं, ओके. आणि संबंधित अधिकारी कार्यकारी अभियंता पाटील साहेब असतील किंवा शाखा अभियंता पवार असतील यांना आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून संपर्क साधणार आहोत. अनिल पवार साहेब बोलतात का?
हॅलो. हां साहेब, बोलतोय ना, बोला.
सर, मी बाळासाहेब कांबळे बोलतोय, पत्रकार सिद्धेश्वर वार्ता न्यूजमधून.
साहेब नमस्कार, बोला.
सर, आपण जसं बोललात एक महिन्याचा अवधी घेतलात सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया देताना, त्या अनुषंगाने तुम्ही बाळेगाव ते नारवलीचं काम प्रगतीपथावर आहे.
होय साहेब.
मी आता जस्ट जाऊन आलो सर, कसं बघताय याकडं?
हो साहेब, एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी आम्ही जसं तुमची न्यूज झाली त्यानंतर आमच्या ठेकेदाराची निविदा पण झालेली होती, टेंडरही झालेला आहे, म्हणजे वर्क ऑर्डर झालेली आहे. त्यामुळे मग आम्ही कामास सुरुवात पण केली त्याला.
बरं
खूप खड्डे होते त्या ठिकाणी. तुम्ही जे गांभीर्याने दाखवलं त्याप्रमाणे आम्हीही चालू केलं पटकन.
बरं
हो साहेब.
सर, वरिष्ठ असं वरिष्ठ महोदय म्हटले होते की एक महिन्याचा अवधी आणि तुम्ही पण बोलला होता एक महिन्याचा कालावधी लागेल साहेब, परंतु आता हे काम पूर्णत्वास यायला किती दिवस लागतील साहेब?
हो साहेब. एक साधारण एक महिन्याचा पिरियड अजून जाईल, एक महिन्यामध्ये पूर्ण होईल तो विषय.
अच्छा अच्छा हो
हां हां कारण साधारण एक नऊशे मीटरची लांबी आहे, नाही म्हटलं तरी क्युरिंग वगैरे सर्व पिरियड बघून एक ते दीड महिन्याचा पिरियड आपला जाईल त्याच्यामध्ये.
बस त्या कामामध्ये क्लिअरिटी, क्वालिटी आणि क्वांटिटी मिळेल का?
नक्की नक्की. आपण ते क्युरिंग एकवीस दिवसाचं क्युरिंग झाल्याशिवाय आपण पुढे जातच नाही.
अच्छा,
आणि पाऊस पण तसं चालू आहे, क्युरिंगचा विषय होतोय बरोबर.
बरं. महोदय, आपण जसं सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बातमी वार्तांकन केलं, बातमीचं जीवनशैली वालीकडनं आपल्या पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला पत्रव्यवहार केला, त्यांनी जर एक महिन्याभरात कामाचं नियोजन नाही केलं त्यांनी जन आंदोलन छेडू असं त्यांनी इशारा दिला होता तुम्हाला सुद्धा.
हो साहेब, हो साहेब.
परंतु ठाकूरपाडा म्हणजे दहिसर ते ठाकूरपाड्याचं आणि उत्तर शिव ते नारियल रस्त्याचं काम कधी शुभारंभ होणार, त्यावर काय सांगाल?
हो, उत्तर शिव ते नारिवली आपण चालू पण केलेलं आहे.
बरं.
आणि प्रायोरिटी यासाठी की तिथून वाहतुकीची वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे ते पहिलं प्रायोरिटीवर चालू केलं. दहिसर ठाकूरपाडा आपण खड्डे वगैरे भरून सध्या तरी आपण मोटरेबल करतोय. जसं हे काम एक पंधरा ते वीस दिवसामध्ये ते कामही सुरू होईल आपलं.
अच्छा सर, म्हणजे जनतेला एक
हा, त्याची त्याची लांबी थोडी जास्त आहे, त्यामुळे त्याला एक दोन तीन महिन्याचा पिरियड जाणार आहे. एकदा इकडचं नारिवलीचं काम संपलं तर आपलं सगळी यंत्रणा त्या ठिकाणी शिफ्ट होऊन तोही रस्ताही पूर्ण करू होईल होऊन जाईल.
हं, हं, हं. ओके सर, तुम्ही चौदा गावातील जे स्थानिक नागरिक आहेत ते आतुरतेने रस्त्याची वाट बघतायत, त्यासाठी तुम्ही खूप मोठा दिलासा देत आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद सर. आणि जसं बोले तसाच चाले त्याशी वंदावी पाऊले असं हे उक्तीप्रमाणे आपण काम करताय, तुमचं पण कौतुक आणि धन्यवाद सर.
नक्कीच साहेब, आपण लवकर पूर्ण करू.
दर्शक बांधवांनो, ह्या बातमीचं वार्तांकन आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर.